आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
स्वराज्य फाउंडेशन व विजय तात्या युथ फाउंडेशनच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. शिवजयंतीनिमित्त salgare गावात विविध कार्यक्रमांचे आयोजन. मिरज तालुक्यातील salgare येथे स्वराज्य फाउंडेशन salgare व विजय तात्या युथ फाउंडेशन यांच्या वतीने शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त 3 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी माजी पाटबंधारे राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या हस्ते मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. आरोग्य शिबिर तर 19-20 फेब्रुवारी रोजी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीसाठी मिरज विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या मिरवणुकीत खास आकर्षण अघोरी नृत्य ठरले. अनेक चित्तथरारक व अंगावर काटे आणणारे साहसी नृत्य प्रकार या अघोरी नृत्य करणाऱ्या कलाकारांनी उत्कृष्टरित्या सादर केले. गावातील प्रत्येक चौकामध्ये अघोरी तांडव नृत्याचे आकर्षण दिसून आले. मिरज पूर्व भागामध्ये प्रथमच अघोरी नृत्य प्रकार शिवजयंतीनिमित्त विजय तात्या पाटील यांच्या संकल्पनेतून सादर करण्यात आले. सोमवारी सिने अभिनेते क्रांती नाना मळेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणींचा हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 51,000 रुपये, तर तृतीय क्रमांक 31,000 रुपये व चतुर्थ क्रमांक 21,000 रुपये व प्रत्येकी सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माजी कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेशभाऊ खाडे, त्यांच्या पत्नी सुमनताई खाडे, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य सरिता कोरबू, डोंगरवाडीचे सरपंच दीपक शिंदे, एरंडोलीच्या माजी ग्रामपंचायत सदस्य शैलजा शिरदवाडे, सरपंच शुभांगी चव्हाण, बेळंकी सरपंच सारिका शिंदे, सुजाता विजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम शिवमूर्तीला पुष्प अर्पण करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमात आयुष हेल्पलाईन टीमचे अमोल पाटील यांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल विशेष सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. मिरज पूर्व भागामध्ये प्रथमच इतक्या मोठ्या उत्साहात लक्षणीय महिलांची उपस्थिती होती. भविष्यकाळात आपण विजय तात्यांच्या पाठीशी उभे राहा असे आवाहन देखील आमदार सुरेश खाडे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी खेळ पैठणीचा या कार्यक्रमात प्रथम बक्षीस 1 लाख रुपयांचे चैत्रा चंद्रकांत नरुटे यांनी पटकावले. द्वितीय क्रमांकाचे 51,000 रुपयांचे बक्षीस उषा संभाजी जाधव यांनी पटकावले. तृतीय क्रमांकाचे 31,000 रुपयांचे बक्षीस प्राजक्ता भारत सावंत यांनी, तर चतुर्थ क्रमांकाचे 21,000 रुपयांचे बक्षीस गोकुळा नेताजी पाटील यांनी पटकावले. या कार्यक्रमामध्ये चारही विजेता महिला या सर्वसामान्य कुटुंबातील असल्याने या विजेता भाग्यवान विजेत्या ठरल्या. रात्री उशिरापर्यंत कार्यक्रम सुरू असूनही महिलांची लक्षणीय उपस्थिती कार्यक्रम संपेपर्यंत दिसून आली. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाची विशेष सोय करण्यात आली होती. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi news network.
मध्यंतरी शिवजयंतीची पूजा असेल, पाटसाच्या जयंती दिवशी मला येता आलं नाही, मी बिझी होतो. पण आज आग्रह खूप झाला की आज तुम्ही ह्या कार्यक्रमाला, महिलांच्या कार्यक्रमात मला कशाला बोलत आहे? नाही म्हणजे तुम्ही या कार्यक्रमात. आणि असा सुंदर कार्यक्रम बघण्याचा हा योग माझ्या नशिबी विजयराव आपण आणला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. तुमच्या सगळ्यांना धन्यवाद. सुरेशराव सगळ्यांना धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतो. आपण जयंती का साजरी करतो? आज प्रत्येक घरामध्ये आपल्या मुलाला, आपल्या मुलीला